गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या. दहा दिवस गणेशोत्सव अगदी उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे आणि आज अखेर गणपती बाप्पाला निरोप देण्याची वेळ आलेली आहे. आता मी मंडई परा- परिसरामध्ये आहे. आता आपण बघू शकतो की पुण्याचं ग्रामदैवत असलेला आणि मानाचा पहिला गणपती कसबा कसबा गणपती मंडई परिसरात दाखल झालेला आहे. आता इथे उपमुख्यमंत्री अ, अजित पवार अ, हे देखील दाखल आलेले झालेले आहेत आणि सध्या अ, त्यांच्या हस्ते पूजा होईल. त्याच्यानंतर न टिळक पुतळ्यांना मानवंदना करून कसबा गणपतीची जी विसर्जन मिरवणूक आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. दुसरीकडे आपण पाहू शकतो की भव्य असा स्टेज इथे उभारण्यात आलेला आहे. सहा ते सात मंत्री इथे दाखल झालेले आहेत. यंदा अ, पाहू शकतो की मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते आणि त्याच्या पाठोमाग अ, पुण्याचा मा- किंवा मानाचा दुसरा गणपती जो आहे गुरु अ, तांबडी जोगेश्वरी तो देखील दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पहिला ग्रामदैवत कसबा गणपती आणि दुसरा मानाचा गणपती तांबडी जोगेश्वरी हे दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय. सगळे उपमुख्यमंत्र्यांसहित अ, जे इतर राज्यमंत्री जे आहेत आपले अ, म- माधुरी अ, अ, राज्यमंत्री माधुरी मिसाळ, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, चंद्रकांत पाटील असे अनेक बडे दिग्गज नेते इथे आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीतच इथे पालख्या सुद्धा दाखल झालेल्या आहेत, रथ देखील आलेले आहेत आणि नंतर ना दुसरीकडून मोठा स्टेज उभारण्यात आलेला आहे. एकंदरीत भाविकांची गर्दी देखील इथे मोठ्या प्रमाणात हळूहळू वाढत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दुसरीकडे भाऊसाहेब रंगारीचा रथ देखील आल्याचं पाहायला मिळतं आणि एकीकडे इकडे अ, बाबू गेनू गणपतीचा भव्य असा देखावाचा जो स्टेज आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यामुळे एकंदरीत उत्साहात या मिरवणुकीला किंवा विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.